विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. पुणे महानगरपालिका कनिष्ठ अभियंता स्थापत्य ही परीक्षा लवकरच होणार आहे. त्या परीक्षेत सामान्य ज्ञान या टॉपिकवर देखील प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामध्ये पुणे जिल्हा आणि शहर यावर प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. त्याच धर्तीवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओचा परीक्षेत नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी बघा, पुणे प्रशासकीय विभाग याचं जे मुख्यालय आहे ते पुणे या ठिकाणी आहे. भौगोलिक विभागाचं नाव आहे पश्चिम महाराष्ट्र. जिल्ह्यांची संख्या आहे 5 आणि यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि कोल्हापूर हे जिल्हे येतात. यानंतर ग्रीनमध्ये जे दाखवलेत ते पुणे विभाग आहेत आणि त्यामध्ये जिल्हे बघून घ्या, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, सशस्त्र सेना चिकित्सा महाविद्यालय कोठे आहे? तर ते आहे पुणे या ठिकाणी. यानंतर Army School of Physical Training कोठे आहे? तर ते आहे पुणे या ठिकाणी. College of Military Engineering Pune, Indian Institute of Tropical Meteorology Pune, National Centre for Radio Astrophysics Pune. Pune जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी अंजीरसाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे राजेवाडी. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाचे घाट बघून घ्या. पुणे ते मुंबई बोरघाट, पुणे ते सातारा कात्रज घाट, पुणे ते बारामती दिवा घाट, पुणे ते नाशिक चंदनपुरी घाट, तर पुणे ते रायगड भीमाशंकर घाट आहे. यानंतर टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे 1921मध्ये. पुणे जिल्ह्यातील जलविद्युत प्रकल्प आहेत भाटघर, वीर, पवना, पानशेत आणि वरसगाव. यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेती विकास महामंडळ 1978मध्ये स्थापना झाली. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ मुख्यालय पुणे. यानंतर Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute स्थापना व मुख्यालय पुणे 1978मध्ये. Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute स्थापना व मुख्यालय पुणे 2018मध्ये. महाराष्ट्रात दिव्यांग व ज्येष्ठांसाठीचे पहिले न्यायालय कोठे सुरू करण्यात आले? पुणे या ठिकाणी. पुण्याचे ग्रामदैवत कोणते आहे? तर ते आहे कसबा गणपती. पुणे जिल्हा महत्त्वाचे तलाव वरवंड तलाव, शेटफळ तलाव आणि शिरसुफळ तलाव. पुणे महानगरपालिका स्थापना कधी झाली? 15 फेब्रुवारी 1950मध्ये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण आहेत? तर ते आहे ज्ञानेश्वर लांडगे. शनिवार वाडा कोणी बांधला? पहिले बाजीराव यांनी 1736मध्ये. पुणे जिल्हा महत्त्वपूर्ण लेण्या कोणत्या आहेत? तर कार्ले, घोरावाडी, तुळजा, बेतसे, भाजे, लेण्याद्री आणि शिरवळ.
यानंतर पुणे जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? 14. पुणे जिल्ह्याचा क्षेत्रफळानुसार कितवा क्रमांक आहे? तर दुसरा. पुणे जिल्हा क्षेत्रफळ किती आहे? 15.643 चौरस किलोमीटर. पुणे जिल्ह्याला एकूण किती जिल्हा सीमा लागून आहेत? तर 5. तर ते आहेत अहिल्यानगर, ठाणे, रायगड, सातारा आणि सोलापूर. भीमा नदी कोणत्या जिल्ह्यातून उगम पावते? भीमाशंकर, पुणे या ठिकाणाहून. पुण्यातील तोरणा शिखराची उंची किती आहे? तर ती आहे 1404 मीटर. महाराष्ट्राची सांस्कृतिक व शैक्षणिक राजधानी कोणती? तर ती आहे पुणे. पूर्वीचे ऑक्सफर्ड म्हणून कोणाला ओळखलं जायचं? तर पुणेला. विद्येचे माहेरघर आहेत पुणे. पुण्याच्या ईशान्य व पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर तो आहे अहिल्यानगर. पुण्याच्या आग्नेयेस कोणता जिल्हा आहे? सोलापूर. पुण्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे? तर रायगड. पुण्याच्या वायव्येस कोणता जिल्हा आहे? ठाणे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळ मुख्यालय कोठे आहे? पुढील प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच लक्षात घ्या, जर आपल्याला करंट अफेअर यावर आधारित प्लेलिस्ट हवी असेल ज्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कव्हर होईल, तर ती प्लेलिस्टची लिंक खाली दिली आहे. करंट अफेअर 2025 ही लिंक आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जा आणि सर्व व्हिडिओ वॉच करून टाका, परीक्षेत तुम्हाला फायदा होईल. तसेच आपलं जे यूट्यूब चॅनल आहे daily current affair, त्याला देखील सबस्क्राईब करा, ज्यावर आपण डेली यूट्यूब शॉर्ट्स 2 घेऊन येत असतो, ज्यामध्ये 10 प्रश्नांचा सराव आपण घेऊन करत असतो. तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी मुख्यालय कुठे आहे? पुणे. भीमाशंकर ज्योतिर्लिंग कुठे आहे? पुणे. रांजणगावचा गणपती कोणत्या नावाने ओळखला जातो? तो महागणपती. राणी ताराबाईंची महाराष्ट्रातील राजधानी कोणती? ती आहे पन्हाळगड. प्रसिद्ध राजा केळकर वस्तू संग्रहालय कुठे आहे? तर ते आहे पुणे या ठिकाणी. मराठी विश्वकोश निर्मितीचे कार्य कुठे कार्यरत आहे? तर ते आहे वाई. ओझर येथील गणपती कोणत्या नावाने ओळखला जातो? तर श्री विघ्नेश्वर. थेऊर येथील गणपती कोणत्या नावाने ओळखला जातो? तर चिंतामणी. पाली येथील गणपती कोणत्या नावाने ओळखला जातो? बल्लाळेश्वर. लेण्याद्री येथील गणपती कोणत्या नावाने ओळखला जातो? गिरिजात्मज. यानंतर महाड येथील गणपती कोणत्या नावाने ओळखला जातो? वरद विनायक. अष्टविनायकांपैकी किती गणपती एकट्या पुणे शहरात आहेत? तर 5. चोखामेळा मंदिर कुठे आहे? देहू या ठिकाणी. रांगणा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. कोल्हापूरच्या उत्तर सीमेवरून वाहणारी नदी कोणती? तर ती आहे वारणा.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला civil engineering याकरता जर question bank हवी असेल तर लक्षात घ्या, संपूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगवर आधारित 15,000+ प्रश्न आपल्याकडे आहेत. सब्जेक्टिव्ह आणि फुल लेंथ टेस्ट देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर ॲप डाउनलोड करून हा कोर्स परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच नॉन टेक्निकलसाठी लक्षात घ्या, परीक्षेचा फॉर्मॅट 60-40 आहे. 60 नॉन टेक्निकल आणि 40 टेक्निकल प्रश्न परीक्षेत विचारले जाणार आहेत. नॉन टेक्निकलसाठी 18,000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499, ज्यामध्ये 300+ ऑनलाईन टेस्ट देखील उपलब्ध करून दिले आहेत. हा कोर्स परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपणाला फक्त ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर 350+ ऑनलाईन टेस्ट अवेलेबल आहेत. बाकीचे डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, नक्की परचेस करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे daily current affair, त्याला देखील सबस्क्राईब करा आणि त्याच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन current affair 2025 playlist open करा आणि सर्व व्हिडिओ बघून घ्या. परीक्षेत तुमचा चालू घडामोडीचा एकसुद्धा मार्क जाणार नाही. तसेच आपणाला जर पुणे शहर टोटल आपल्याकडे 300+ प्रश्न आहे, अजून जर आपणाला व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंट करा. लक्षात घ्या, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपण नक्की अजून प्रश्न या ठिकाणी घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.